नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय शिशिरातील इंद्रधनू भाग सहा. मागच्या भागात आपण अनुरागचे मनोगत ऐकले होते. कॉलेज संपल्यानंतर अठरा वर्षे पूर्ण झाले आणि एक दिवस त्याचा अचानक फोन आला आणि मला आनंदाच्या भरात नाचावे की काय असे वाटायला लागले. आता बघूया पुढे. मी मंदार. किती आनंद झाला होता अन्याला. फोनवर सुद्धा त्याच्या आवाजातला आनंद जाणवत होता मला. एवढ्या वर्षानंतर आम्ही पुन्हा एकाच शहरात राहणार होतो. माझी ट्रान्सफर झाली होती पुण्याला आणि नेमका तो ज्या एरियात राहत होता तिथून जवळच होते माझे ऑफिस. माझ्यासाठी घर शोधण्याची जबाबदारी त्याने घेऊन टाकली. म्हणाला, तू फॅमिली आणि सामान घेऊनच ये, बाकी सगळे माझ्यावर सोड. असं कसं मित्राच्या भरोशावर घर बघणार आहात तुम्ही? तुम्ही स्वतः जाऊन बघून या एकदा, अभिलाषा मला सांगत होती. तिला काय माहीत आमची दोघांची मैत्री किती घट्ट आहे ते. अनुराग करतोय सगळं ठीक आणि आपल्याला घर आवडलं नाही तरी पण महिनाभर त्याच्याकडे आरामात राहू शकतो. त्याचाही चांगला बंगला आहे तिथे पुण्याला. मी अभिलाषाला सांगत होतो. तिनेही माझ्या शब्दावर विश्वास ठेवला. माझ्या प्रत्येक गोष्टीवर डोळे झाकून विश्वास ठेवायची सवय पडली होती तिला. अभिलाषा एका श्रीमंत घरातली मुलगी, आई वडील आणि या दोन बहिणी असं चौकोनी कुटुंब. चांगल्या घरातली असूनही अगदी साधं राहणीमान होतं. मला चांगली सरकारी नोकरी लागली होती, पण माझं लग्न जुळवण्यासाठी कुणीच नव्हते. माझे लांबचे नातेवाईक, ज्यांनी आतापर्यंत माझ्याकडे ढुंकूनही बघितले नव्हते, ज्यांच्या मुली लग्नाच्या होत्या ते माझ्याशी कॉन्टॅक्ट करून मला घरी बोलवत होते. मी मात्र साफ नकार द्यायचो. पण एकदा ऑफिसच्या कामानिमित्त गेलेलो असताना मी अभिलाषाला पाहिले. तिचं ते सालस सौंदर्य मनाला भुरळ घालून गेलं. थोडीफार चौकशी केल्यानंतर लक्षात आले की तिचे आई वडील तिच्यासाठी स्थळ बघतायत. मग काय, मी माझ्या सहकार्याच्या मदतीने तिला डायरेक्ट मागणीच घातली. तिच्या घरच्यांना मी पसंत पडलो आणि आमचे लग्न जुळले. महिनाभरानंतरचा लग्नाचा मुहूर्त होता. वडीलधाऱ्या मंडळींच्या आशीर्वादाने धूमधडाक्यात आमचे लग्न पार पडले आणि माझ्या घरी गृहलक्ष्मीच्या रूपात अभिलाषाने प्रवेश केला. तिच्या येण्याने माझ्या घराला घरपण आले होते. तिचा घरातला वावर मला सुखावून जात होता. तिचं हसणं, तिचं रुसणं, चिडणं, रागावणं आणि प्रेम करणं सगळं अगदी हवं हवंसं वाटायला लागलं होतं. अभिलाषासोबत माझे दिवस अगदी आनंदाने जात होते. तिचा लाघवी स्वभाव तिच्या सौंदर्यापेक्षाही जास्त भुरळ घालत होता मनाला. आणि तिचे आई वडील ते तर मुलगाच मानायचे.
मला आईवडिलांचे प्रेम त्यांच्याकडून मिळाले. एक अना एक छानसं कुटुंब होतं माझं. अनाथ असल्याची भावना अजिबातच जाणवत नव्हती. मी माझी प्रॉपर्टी आपल्या हातात घेतली तेव्हापासून माझ्या मामांनी माझ्यासोबतचे संबंध तोडूनच टाकलेले. लहानपणी त्यांनी दिलेल्या जखमा माझ्या मनावर खोलवर आराखडे ओरखडे पाडून गेल्या होत्या. त्यामुळे मीही मामाची मनधरणी केली नाही. मग काय, अभिलाषा आणि मी आम्ही आपल्याच दुनियेत दंग होतो. तिच्या सहवासात जगातली सगळी सुखं मिळाल्याचे समाधान मिळाले होते मला. आणि त्यात भर म्हणजे वर्षभरातच आमच्याकडे अभिमन्यू आला. त्याने इवल्या इवल्या पावलांनी आमच्या आयुष्यात प्रवेश केला आणि आमच्या आनंदाला आभाळ ठेंगणे वाटू लागले. दिसायला माझ्यासारखाच देखणा आणि अभिलाषासारखा नाजूक. आमची संसारवेल सगळ्या रंगांनी बहरून आली होती. दोघांच्या नावातला सुवर्णमध्य साधत आम्ही त्याचे नाव अभिमन्यू ठेवले. माझा अभिमन्यू फारच गुणाचा होता, तेवढाच मस्तीखोर देखील. अभिलाषाला अगदी हैराण करून टाकायचा. पण त्याच्या या बाललीला पाहून मी मात्र सुखावत होतो. अगदी भरभरून प्रेम करायचो त्याच्यावर. मी लहानपणी आईवडिलांच्या प्रेमाला पारखा राहिलो, पण माझ्या अभिमन्यूला सगळी सुखं द्यायची होती. तो करेल तो हट्ट पुरवायचो मी. मात्र अभिलाषा माझ्यावर ओरडायची, तुम्ही त्याचे नको ते लाड नका पुरवत जाऊ, अशाने वाया जाईल तो. अभिलाषा वैतागत बोलत होती. काही वाया जात नाही, त्याच्या बापाकडे पैसे आहेत ना त्याला हवे ते घेऊन द्यायला. हो, पण त्याला अशाने हट्ट करायची सवय पडेल ना. घरात आधीच एवढे व्हिडिओ गेम असून हा नवा कशाला हवा होता? आता त्यात काहीतरी नवीन गेम आहे म्हणाला तो. आणि असू दे, हे काही माझ्या कुवतीच्या बाहेरचे नव्हते. तुम्हाला समजावणे म्हणजे ना, अहो मुलांना आपण मागेल ती वस्तू देत गेलो की त्यांना तशी सवय पडून जाते. मग कधी चुकीच्या गोष्टीसाठीही हट्ट करतात. त्यापेक्षा आत्ताच बंधनं घातलेली बरी असतात, अभिलाषा म्हणाली. ज्या दिवशी चुकीचा हट्ट करेल ना तो, तेव्हा बघू. सध्या तरी मला त्याचा हट्ट योग्यच वाटतो. मी असे म्हणून अभिमन्यूसोबत गेम खेळायला लागलो. अभिलाषा चिडचिड करत किचनमध्ये निघून गेली. मला काही पण घेऊन दिले की मम्मी अशी का चिडते? अभिमन्यू विचारत होता. काही नाही रे, तू लक्ष नको देऊस. पप्पा खरं खरं सांगा, ही माझी सख्खी मम्मी आहे ना? माझा अभिमन्यू वयाच्या मानाने फारच शार्प होता. त्याचे प्रश्न ऐकून मीही कधीकधी विचारात पडायचो.
असं का विचारतोस रे मूर्खा? मी त्याच्या डोक्यावर मारत म्हणालो. मग ही सारखीच मला अशी रागवत का असते? अरे तुला वाईट सवयी लागू नये म्हणून रागावते ना ती. आणि तू किती छळतोस तिला? ते काही नाही, तुम्ही दुसरी मम्मी घेऊन या बरं, मला फारच रागवते ही. अभिमन्यू माझ्याकडे बघून गाल फुगवत म्हणाला. अभिलाषाला आमचे बोलणे ऐकायला गेले. काय म्हणालास रे? दुसरी मम्मी हवी आहे तुला, हो ना? थांब तू. ती लाटणं घेऊन अभिमन्यूकडे बघत होती आणि अभिमन्यू तिथून उठून पळायला लागला. सोबत त्याचे ओरडणे सुरू होते. पप्पा, पप्पा बघा ना, ही मारते मला, पप्पा वाचवा ना. अभिमन्यू ओरडत पळत होता आणि अभिलाषा त्याच्या मागे. मी मात्र डोक्यावर हात ठेवून तिथेच बसलो. दोघांचीही गंमत बघत शेवटी अभि माझ्या मागे येऊन लपला. मी माझ्या ती माझ्याजवळ येऊन त्याचा हात ओढणार तोच मी तिचा हात पकडला. पण ती काही ऐकायला तयार नव्हती. मग मी तिला आणखीनच जवळ खेचून घेतले आणि अभिला तिथून पळून जायला सांगितले. अभिलाषा आता माझ्या मिठीत होती. बघा ना कसा बोलतो, दुसरी मम्मी हवी आहे त्याला, तिची बडबड चाललेली. अगं त्याला कळतं का एवढं? आणि तो लाख म्हणेल दुसरी मम्मी आण म्हणून मी थोडाच त्याचं ऐकणार आहे. मी तिच्या कपाळावर आपले कपाळ टेकवत म्हणालो. मी बरी आणून देईन तुम्हाला दुसरी बायको. कुणा बाईकडे नजर उचलून जरी बघितले तर बघाच. ती मला दम देत म्हणाली. एवढी नाजूकशी बाईहुली काय वाकडं करणार आहे माझं? पण तिच्या तोंडातून ते ऐकायला फार गोड वाटत होतं. ती माझ्या बाबतीत किती पझेसिव्ह आहे हेही कळून येत होतं. केवढी मोठी धमकी देतेस, घाबरलो ना मी. जा, तुम्हाला सगळं गंमत वाटतंय. राणी गंमतच चालली ग. आठ वर्षांचा आहे तो, त्याला काय कळतं दुसरी मम्मी म्हणजे काय असते? आणि माझं तुझ्यावर किती प्रेम आहे माहीत आहे ना तुला? मी तिच्या डोळ्यात बघत म्हणालो. माझे हात तिच्या गालावर फिरत होते आणि माझ्या मखमली स्पर्शात लगेच पाघळली ती. माहीत आहे, पण पुरुषांचं काही खरं नसतं, म्हणून आपली काळजी घ्यावी लागते. ती के पुढे काही बोलणार त्याआधीच मी तिचे ओठ आपल्या ताब्यात घेतले. झालं असेल तुमचं तर येऊ का मी आत? अभिमन्यू आपले डोळे झाकण्याचं नाटक करत म्हणाला आणि घसा काकरत म्हणाला. अभिलाषा माझ्या मिठीतून लगेच बाजूला झाली. बघा कसं बोलतोय, याचं वय आहे का आता हे असं घसा खाकरण्याचं? अभिलाषा चिडक्या स्वरात म्हणाली.
नाही तर काय, अजून लग्नाला दहा वर्ष पूर्ण व्हायची आहेत आणि हा आत्तापासूनच या आजोबांचा धाक, मी मनातल्या मनातच म्हणालो. तोपर्यंत अभिमन्यू माझ्याजवळ आला होता. बघ आता मम्मीने पण परमिशन दिली तुझ्यासाठी दुसरी मम्मी आणण्याची, मी अभिमन्यूला टाळी देत म्हणालो. खरंच मम्मीने परमिशन दिली? तो डोळे बारीक करून अभिलाषाकडे बघत म्हणाला. आणि अभिलाषा मारक्या माझ्याकडे मारक्या म्हशीप्रमाणे बघत होती. नको पप्पा, माझी मम्मी मला खूप आवडते, तुमचा प्लॅन कॅन्सल करा, तो माझ्या कानात हळू आवाजात म्हणाला. मंदार, हे खाऊन घेतोस ना? माझ्या कानावर आवाज आला, पण हा आवाज अभिलाषाचा नव्हता. अभि, मी आवाज दिला. माझ्या खांद्यावर हाताचा स्पर्श जाणवला तसे मी डोळे उघडले तर माझ्यासमोर शरयू होती. तिच्याकडे बघून मी भानावर आलो. आतापर्यंत भूतकाळात हरवलेला मी जागा झालो, पण शरयूच्या डोळ्यात राग स्पष्ट दिसत होता. आजही पुन्हा अभिलाषाची आठवण काढली ना मी. साहजिकच आहे, चिडणारच ना ती. परवा भेटून गेली ती तुला, शरयू खाली मान घालून माझ्याकडे फळांची प्लेट देत म्हणाली. अगं ते जरा हरवलो होतो जुन्या आठवणींमध्ये. अभिमन्यूची आठवण आली मला. अभिमन्यूच्या आठवणीने खरंच माझा स्वर आर्त झाला होता. हे बघ मंदार, दुरावले तर मीही माझ्या मुलीपासून, आणि या मुलांना आपल्याला स्वीकारायचे नसेल तर आपण का पळतोय त्यांच्या मागे? कारण आपण आई वडील आहोत त्यांचे. आपल्याला विसरलीत म्हणून आपण मुलांना विसरू शकत नाही ना. विसरायला कोण सांगते? सारखा त्याचा ध्यास घेतल्याने होणार आहे का? या दोन दिवसात तू कितीतरी वेळा त्यांचे नाव घेतलेस. साहजिकच शरयूला राग तर येणारच होता ना. खरंच माझा अभिमन्यू मला कधीच स्वीकारणार नाही का? लहान असताना निरागसपणे तो मला दुसरी मम्मी आण म्हणाला. दुसरी मम्मी आणली तर स्वतः रुसून बसलाय माझ्यावर माझा अभिमन्यू. मी अनाथ म्हणून मोठा झालो म्हणून त्याला मला चांगली लाईफ द्यायची होती आणि मी स्वतः त्याला अनाथ केले. कसा राहत असेल माझा अभि माझ्याशिवाय? मी दोन्ही हाताने माझा चेहरा झाकून घेतला. माझे डोळे वाहायला लागले होते. मंदार, अरे काय करतोस तू? डोक्याची जखम अजून बरी झालेली नाही. डोक्यावर फार ताण देऊ नकोस, प्लीज ऐक ना माझे. शरयू माझ्या खांद्याला धरून समजावत होती. तिने मला आपल्या कुशीत घेतले.
जगातला सगळ्यात वाट वाईट बाप आहे मी. नको करू म्हणावं मला माफ. मी बडबडत होतो. तेवढ्यात डॉक्टर आले. मिस्टर देसाई, काय झालंय? डॉक्टरांनी विचारले तसा मी भानावर आलो. काही नाही, ते असंच. तुमचा धोका टळलाय मिस्टर देसाई, पण जखम ओली आहे. डोक्यावर फार ताण देऊ नका. डॉक्टर मला चेक करत बोलत होते आणि शरयू थोड्या अंतरावर उभी आपल्या विचारात हरवली होती. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.